हिवाळ्याच्या दिवसात शरीराला असे पदार्थ खाण्याची गरज असते जे शरीरात उष्णता टिकवून ठेवतील, शरीराला आतून गरम ठेवण्यासाठीही मदत करतील. मका, ज्वारी, बाजरी या धान्यांच्या भाकरी हिवाळ्याच्या दिवसात भरपूर खाल्ल्या जातात, पण बाजरीची भाकरी बनवणं सर्वांनाच जमतं असे नाही. बाजरीची भाकरी थापताना तुटते तर पीठ मळताना हाताला चिकटतं असे अनेकदा होतं. भाकरी परफेक्ट होण्यासाठी काही सोप्या टिप्स बघूया. बाजरीची भाकरी खाल्ल्यानं शरीराला एनर्जी मिळते आणि उष्णताही टिकून राहते. बाजरीची भाकरी खायला खूपच चविष्ट असते. काही जण गरमागरम भाकरीवर तूप लावून खातात. अनेकदा बाजरीची भाकरी करताना तुटते. काही सोप्या टिप्स वापरून तुम्ही परफेक्ट बाजरीची भाकरी बनवू शकता, ज्यामुळे भाकरी सॉफ्ट राहील. चपातीच्या पिठाप्रमाणे बाजरीच्या भाकरीचं पीठ एकदाच जास्त मळून ठेवू नका. एका भाकरीपुरतं पीठ घेऊन ते मळा. मळल्यानंतर लगेच भाकरी बनवून घ्या. पीठ ज्या ताजं असेल याची काळजी घ्या, कारण फार जुनं पीठ असेल तर भाकरी नीट थापली जात नाही. पीठ मळताना एका गोष्टीची काळजी घ्या, म्हणजे हातात व्यवस्थित मळून घ्या. हातानं पीठ व्यवस्थित मळून घ्या. पाणी जास्त किंवा कमी असू नये. हळूहळू पाणी घाला, ज्यामुळे भाकरी परफेक्ट बनते. तुम्ही या भाकरीत आवडीनुसार तीळसुद्धा किंवा मीठ मिरची आवडीनुसार घालू शकता किंवा कोणतेही पालेभाजी. पीठ मळताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याचा वापर केल्यास पीठ चिकट होईल, व्यवस्थित मळलं जाणार नाही आणि मळताना जास्त मेहनत करावी लागेल. भाकरी नेहमी मध्यम आचेवर शेका. उच्च आचेवर भाकरी शेकल्यास रंग आणि चव दोन्ही बिघडू शकते. भाकरी शेकताना पीठ लागलेला भाग नेहमी वर ठेवा. त्यावर पाणी लावून पाच मिनिटं शेकल्यानंतर भाकरी पलटून घ्या. नंतर खालच्या बाजूला डाग पडेपर्यंत भाकरी शेका. फक्त भाकरी जाळू नका. पुन्हा भाकरी पलटताना फुलक्यांप्रमाणे भाकरी थेट आचेवर दहा ते पंधरा सेकंदात तुम्ही शेकू शकता.